सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ माझी झोप ती झाली आणि माझं सगळं आवरलंय बघा शाळेत जाण्यासाठी.
तर आता बघा बारा वाजून गेला, येऊन एक तास झाला. अकरा वाजता आम्ही आलो होतो आणि भाऊजीं ह्यांनी गेला तर बाहेर मिरच्या दुसऱ्या बघण्यासाठी अजून. तर एका तासाभरात फक्त मोठी पाटी का ना तेवढा कांदा चिरून झाला. आणि इतक्या आम्ही घरात चिरत होतो सगळेजण, आता बाहेर आणलं इथं ठेक कांद्याचं हे. आता इकडं आपा बसला तर घरातला कांदा संपला. ह्यांनी म्हणलं बाहेरच बसा हवेला, पण आज डोळं पार भरू भरू जाम होत्या कांद्याच्या वासाने. तिखट कांदा लय तिखट आहे बघा, त्याच्यामुळं.
ऑर्डर राजस्थानची ऑर्डर आली दहा किलोची.
राजस्थानची ऑर्डर लय येतात बघा. अहो गं, उय, खाली ठेव खाली ठेव.
आता आमची ताण होणार म्हणा
आता आमचीच तारंबळ होणार आहे रोज रोज. आणि आज शूटिंग लावायची होती.
राजस्थान राजस्थानहून ऑर्डर आली, पैसे पाठवले त्यांनी.
होय, शूटिंग लावायची होती, शूटिंग वर ध्यान नाही, पण उद्या शूटिंग लावायचंय. आज सगळं उरकून घ्यायचंय. आणि रात्री पण मसाला करून झालाय बघा आपला. अजून कोणाला पाहिजे असेल तर सांगा. अं, भाऊजींनी नंबर दिलाय बघा त्या I D वरती, इंस्टाला पण टाकलाय. अं, शंभूकडे नंबर येतो, शंभू सगळ्यांचा फोन उचलतात. तर व्हिडिओ खाली पण बहुतेक नंबर आहे वाटतं.
सोने साडी साडी काढून दे.
तर आमचा मसाला कोणाला पाहिजे त्यांनी नक्कीच सांगा कमेंट करून आणि फोन करा बघा त्या नंबरवर.
प्रियंका काढती की.
एक नंबर क्वालिटी मसाल्याची, एक नंबर क्वालिटी मसाला.
<laughs> आधी टेस्ट करायला अर्धा एक एक किलो भर घ्या आणि मग तिथनं पुढं सांगा कसा लागतो. तुम्हाला आवडला तर अजून जास्त घ्या.
आम्ही केला म्हणा, इतकी तरी आली ना.
हा
नाही, आम्ही घरी भाजी केली म्हणा, इतकी तरी आली नाही.
केले काय रात्री केले होय?
मग भाजी केली सकाळी पूजेनी,
लय भारी झाली भाजी.
हा.
लय तरी आली, तेल होताय सुद्धा गरज नाही.
ए पिहू इकडे इकडं
जणजण
ए त्याचं दाचू नका.
इतकं जणजणा करतय डोळ्या.
होय, ए असं कांदा टाकणे, असं असं करून टाका, बघ करून टाका की.
ये. तिकडनं राणे ते बघतात. ये कांदा कापू लागाय
राणी तर म्हणली पाहिजे जुट मला का मसाला घ्यायचा आहे.
राणे, कांदा कापू लागायला ये.
होय का?
राजस्थानहून फोन आलाय दहा किलो ऑर्डर
लय तिखट तिखट कांदा आहे बघ.
ए असं बुका करून टाका.
का काढून द्याला का?
काढते का हो, डोळ्यात पार आगा गुटलाय उठायला लागले.
तो चिरा की एक दोन
आता वीस किलोचा मसाला करायचा आजची आज.
अहो थांबा की, मला दोनच मिनिटं व्हिडिओ घेऊ द्या फक्त, मग झालं. इरबळ कापायचंच आहे, दोनच मिनिटं फक्त, नाही तर बास करते, जाऊ द्या. लागते आपला आता कांदा कापायला. माझा पुरपुट घेतलाय का,
आम्हाला कामच कांदा कापायचं, मिरच्या निसायच्या, मिरच्या भाजायच्या, सामान भाजायचं, कुठाय द्यायचं ह्यांना.
सगळं करायचं, दिवस जातो अक्का.
आम्हाला ही रोज आता काम आहे. मोबाईल नाही होय, हातात मोबाईल नाही, हिडव नाही, मालिका नाही, काय नाही, सगळं बंद केलं आता.
भाऊजी म्हणतात आईची मालिकाच बंद करतो.
नाही सगळंच बंद झालं आता.
काय
हे काम लावलं कसं बघायचं?
मालिका काल म्हणत होत मालिका बघत बसतात काम झाल्यावर संध्याकाळनं, म्हणून संध्याकाळच्याला पण काम लावलंय.
हम्म. ठीक आहे, दोन चार कांदा, दोन चार कांदा.
तर असू द्या, बसते आता कांदा कापायला बसलीच आहे, म्हणजे घेते आता.
ठीक आहे, जरा मागं वल्ल असतं तर येते की नाही.
लय होतंय, लय आती होतंय, दोन दोन मिनिटं म्हणून तीन मिनिटं झाली.
तर आज थोडका चुडव आता राहतोय पंधरा वीस मिनिटांनी, साडेबाराला शाळा सुटते. बसायला काकांना फोन केला तिला इथं वरच्या घरी सोडवा म्हणून. राधू पण इथंच उतर आणि ओम कृष्णा चार वाजता घरी येतात. आपण जातात आणायला सकाळी, पण पोरं गेला शाळेमध्ये. आता मी एकदा हात धुवून येते, कारण मी आता डोक्याला हात लावलाय.
अरे द्याला का मला ते कांद्याचं द्याला का?
<laughs>
मी काढू का काय तर सगळे?
थांबा, मी हात धुवून आले, थांबा.
बाहेरच्या नळाला.
माझ्याकडून चुकून जातोय हो, व्हिडिओ चालू असला की चुकून हात जातो डोक्याला. काम काय माहित, असं नाही जात काम करताना. आपण लागलो ओरडायला. आज मी केली आमच्या डब्याला बेसन पोळी. त्याच्यामध्ये टाकलाय कांदा, हिरवी मिरची, जिरे, लसूण आणि कोथिंबीर, हळद, मीठ एवढं टाकलंय. आणि एक इकडं करून तयार आहे. म्हणलं दोन करावं, ह्यांना पण आवडते, ह्यांनी पण खात्यात. तर माझ्याकडून ह्या पोळीला तेल जास्त झाले म्हणून मी आता काय टाकणार नाही, थोडीशी धार सोडणार आहे कडेने, कारण पलटी केली पहिली बाजू हिरवच नाही म्हणून. तर अशी पोळी केली आणि चपात्या करून तर झाल्यात माझ्या. आता ओमचा डबा भरायचा, त्याला आंघोळ घालायची. नको नको म्हणतोय शाळेत जायला, बळच उठवलाय. सव्वा नऊ वाजून गेला. ए पोरा, मग म्हणलं ऐका येत नाही तुला? झालं का तुझं? झालंय सगळं आवरून, उठतंय उशिरा. आणि इकडे टिफिन बॅग पण ह्याची भरून तयार आहे. त्याला दिली बेसन पोळी, चपाती, पाण्याची बॉटल. अभ्यास झालाय सगळा, दाखव सरांना काय. हा, आणि दुर्गा इकडे बघा तयार आहे.
माझी कॉल ही करतो, तसले स्क्रीनशॉट निघायचं बंद झाले.
दुर्गाला मी गंध लावला होता, तिने इस्कटला टिकली लावली परत.
मी चेकिंग करून दाखवतो तुला.
काय गंध पावडर करून देत नाही.
तुला असल्यावर लगेच
इकडं केशव भाऊजींचा फोन चालू आहे. कपडे धुवून टाकले वाळायला, नुसती मुलांची माझी धुतली आणि ह्यांचे कपडे राहिल्यात धुवायचे. ह्यांनी लयच गडबड करायला लागलं. म्हणलं आल्यानंतर ह्यांचे कपडे धुवा आणि तिथलं काम झाल्यानंतर हॉस्पिटलला पण जायचंय मला. काय माहीत जाणं होतंय का नाही आता माहीत नाही, कॅन्सल होतंय वाटतं. दुर्गा तू गाडी येऊन बसली मनानेच, तेवढं बरं कळतं का तुला पडदिस ना? काय ते अवतार केलाय, आताच आंघोळ घातली होती मगाशी. लई चित्रिक लई अडाणी करते आजकाल, अजिबात चांगली राहत नाही, किती पण चांगली करा. हाय काय ती गंध विस्कटलाय. ह्यांनी बोलत होतं केशव भाऊजींसंग, चला चला मग माहिती घाला. दोन मिनिटात बेशिंग घासलं बघा, बेशिंग. आणि सकाळी भिजाय टाकलं होतं हरपट टाकून. तर ते ओमच्या शाळेचा डबा बनवत होते, परत त्याला आंघोळ हे, परत ह्यांनी मध्येच आंघोळीला गेलं, दात घासायला गेलं, तसंच राहिलं ते.
त्या गाडी बसला
आता मग पडदिसनं घासलं एका मिनिटात, घेतलं घासून, ते पण दिसलं म्हणून बरं झालं.
बघू जर गेल्या बघू त्याचा अंदाज अंदाज घेतो मी, जर अंदाज घेतो तुला कॉल करतो.
संध्याकाळपर्यंत तसंच घाण राहिलं असतं. झालं का?
अंदाज घेतो त्याचा.
ते पण गाडी येतच आहे.
काय बस, तुला बसायचेच नाही त्या गाडी, हातच पुरत नाहीत. अहो राधा येईन की थोड्या वेळात. हो. सांगा लागन बसायला काकांना एका तासात. तर आता मी कांदा सोलत होतो, चिरत होतो बघा. आणि ते कांदा कापला आणि त्याचं साल्ट काढायचं म्हणलं ना टरकालं, हे सगळं नकात होतं रुत तयार काढूस तर काय वाटत नाही. थोडा हात बंद ठेवला ना लय आग आग उठते, हळूहळूच उडते हाताची नकाची बघा. आणि नख काढा तर बिना नकाचा कांदा पण त्याचं साल्ट सोलता येत नाही त्याचं. आणि कसं व्हायचं काय माहिती, आणि चाकूने तर उरकत नाही काढायला, तर असा विषय होतोय. आदू आली शाळेत ना आणि ह्यांना मी धंदा म्हणलं होतं बसायला काकांना फोन करा, ह्यांनी फोन करा घ्यायचं आणि दुसऱ्यांनाच फोन लावत होतं. त्यात त्या गडबडीत ह्यांनी गेलं बाहेर निघून आणि राधू गेलची खालच्या घरी गेली होती बघा.
आजी मी असं सोडून देऊ का?
हा, दे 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 दे.
फोन करायचा राहिला मग आता आप्पांनी जाऊन आले.
राजू लय लागतो बरं का चाकू.
उठ कपडे बदल बाळा, आधी कपडे खराब होते ना, उद्या शनिवार आहे.
ती चाकू नाही शिया नाही.
पूजा टाकते तिकडं कपडे वाळा, कपडे राहिले होते धुवायचे. आले राधू शाळेत ना, आता जेवण नाही करायचे, डायरेक्ट इथंच येऊन बसेल. होय राधा, जेवण नाही का करायचं? डब्यात काय आहे काय तू शिल्लक असन की तुझ्या? रोज शिल्लक आणते थोडं का ना. इथं जेव. काकीने बघ भाजी काय केली, बघ असन तिथं काहीतरी डब्यात शिल्लक असलं तर बाजूला काढ. आता भाजीची वाशी ते आंबट आंबट, पण भाजी दिलीच नाही मी तिला. पोहे दिल तर म्हणले लय दिवस झालं केलं नाहीत पोहे दे. रोज चपाती भाजी खायचा कंटाळा आलता तिला.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ सकाळ माझी झोप ती झाली आणि माझं सगळं आवरलंय बघा शाळेत जाण्यासाठी. इकडं मी शूज घातले, अयो उलटच कॅमेरा धरते मी. तर शूज घातल्यात, सॉक्स घातल्यात, पुन्हा युनिफॉर्म घातलाय, बेल्ट लावलाय डोक्याला, कमरेचा बेल्ट. आणि हे माझं रूम आहे, तुम्हाला तर माहिती आहे. मम्मी आणि पप्पाने आमच्या चौघांना रुमाल आणलाय, म्हणजे पिवड्याला आणायचा राहिलाय.